तर बीड हत्या प्रकरणी सरकार कुणाला वाचवत आहे असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केलाय. मुंबईमध्ये माध्यमांसमोर बोलताना त्यांनी हा सवाल उपस्थित केलाय. वाल्मिक कराडला अटक करा अशी मागणी त्यानंतर उत्तम जानकर यांनी सुद्धा केली आहे.
बीडसाठी आणि परभणीसाठी खरोखर हाऊसमध्ये जे दस साहेबांनी असेल किंवा आव्हाड साहेबांनी असेल भाषण केलं ते ऐका, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते ऐका. त्या मिनिटाला मला वाटलं होतं की मुख्यमंत्री काहीतरी कारवाई करतील, पण अद्याप कुठेही काही कारवाई झालेली नाहीये. नक्की सरकार कोणाला घाबरतं, कशासाठी हे सगळं लपाछुपी चालली आहे, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे की सरकार सुट्टीवर गेलंय.
धनंजय मुंडेच याचा करता करविता आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतकी खंडणी, रोज 1 कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता, असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीमध्ये. म्हणजे 1000 रुपये जरी कमी असला तरी कोणाच तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम. त्याला 1 कोटीला 1 लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती.